Hello, good morning. कसे आहेत सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. अहो, आजकाल शेतकऱ्यांचे मुलांना मुलगी मिळेनासं झाले. अहो, आपला भारत देश हे आहे कृषीप्रधान देश. म्हणजे आपल्याकडे नियरली सेवन्टी पर्सेंट लोक शेती करतात आणि ते शेती करतात म्हणून आपल्याला खायला प्यायला मिळते, अन्नधान्य मिळते. पण आज एक खूप मोठा प्रॉब्लेम निर्माण झालेला आहे ह्या शेतकरी पुत्रांना. म्हणजे जे मुलं शेतात परत आईवडिलांचा व्यवसाय पुढे चालवतात, शेती करतात, ह्यांना मुलगी मिळेना, म्हणजे लग्नाला मुलगी मिळेनासं झालेलं आहे. त्यामुळे काय करतात मग ही मुलं थोडे पगाराला का होईना, घरात किती असलं तरी कुठेतरी बाहेर कामासाठी बाहेर जातात, म्हणजे त्यामुळे आपलं लग्न होईल ह्या कारणानं. पण असा विचार केला तर मला वाटते मुलींनी शेतकरी पुत्राला का नाकारावं? अहो, आपल्याकडे नुकतंच कोविडचे वेळी काय झालं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आपले सगळे बांधव जे सिटीजमध्ये नोकरी धंदा करत होते, परत त्यांना कुठे पळत यावं लागलं? आपापले घरी, आपापले शेताकडे. म्हणजे अशा वेळी तुम्हाला कोण तुमचे पाठीशी राहते? हे तुमचं शेत आहे म्हणा, जे काही तुमचं आहे तर. मग ह्याचं महत्त्व का आपल्याला कळू नये? अहो, शेतकऱ्याच्या घरात बघा दूध दुभतं भरपूर असते आणि अगदी शुद्ध, त्याला काही ते मिसळलेलं नाही, काही नाही. भाजीपाला घरातला चांगला मिळतो. हां, सगळ्या काही आत तरी सगळ्या सुखसोयी उपलब्ध आहेत. आणि हल्ली इंटरनेटचे माध्यमामुळे तुम्ही जगाशी कनेक्टेड राहता.
एवढ्या सगळ्या आजची परिस्थिती बघितली तर शेतकरी म्हणून तो कोणालाही कुठेही कमी नाही आहे. उलट मला तर वाटते त्याचं हे शाश्वत आहे, कायमचं आहे, त्याचे मालकीचं आहे, तो मालक आहे त्याचे कामाचा. एक दिवस शेताकडे जायला नको वाटलं, गेला नाही तरी चालते, पण नोकरीला आपल्याला तसं चालते का हो? नाही का नाही? त्यामुळे मला वाटते शेती करणं हे एक उत्तम व्यवसाय आहे. आणि ह्याचे पलीकडे मी मुलींना सांगते, तुमचं तुम्हाला काही करायचं असलं तरी तुम्ही करू शकता की तुमचे एज्युकेशनल क्वालिफिकेशनप्रमाणे तुम्ही गावातही नोकरी करू शकता किंवा स्वतःचं काहीतरी बिझनेस म्हणा काही उभं करून आणि दहा लोकांना तुम्ही काम देऊ शकता, म्हणजे तुम्ही मालक बनू शकता. मला कळत नाही हा का विचार येत नाही. हल्ली बघायला गेलं की कितीतरी लोक, मुलं, अहो थोडी वर्ष काही नोकरी केली बाहेर असेल, इवन फॉरेन कंट्रीजमधनं सुद्धा किंवा आपल्याकडचे मोठ्या सिटीतनं सुद्धा, आणि नंतर शेताकडे परतले आणि आत्ता शेतकरी झालेत, ते शेतीच व्यवसाय करतात आणि त्याच्याबरोबर ते बाकीचे व्यवसाय पण चालू केलेले आहेत. फर्टिलायझर्सचं म्हणा, त्याला लागणारं पेस्टिसाइड्सचा व्यापार म्हणा, आणि काही नवीन नवीन चालू केलेलं आहे. त्यामुळे शेती करणारा मला तरी वाटते कुठल्याही इंजिनियर डॉक्टरपेक्षा तो कमी नाही आहे. त्याला का कमी लेखावं आपण? नाही आहे, उलट त्याच्यामुळे आपण आज जेवू शकतो, आपल्याला जेवायला लागणारं अन्नधान्य तो पुरवतो. त्यामुळे हा मला वाटते जरा सगळे विचार करायला पाहिजे, मुलींनी, त्यांचे आई वडिलांनी, सगळे हा विचार करायला पाहिजे. शेवटी हे बघा, सुखी आनंदी राहणं हे महत्त्वाचं. सिटीमध्ये अगदी कंजेस्टेड एरियातनं राहणं, कुठलं तुम्हाला दूध चांगलं मिळत नाही, फळं कुठून कुठून कधीचे कधी आलेली, त्याच्यापेक्षा इथे सगळं ताजं मिळते तुम्हाला. वेदर किती चांगलं आहे बघा. हां, त्यामुळे मला तर वाटते शेती करणं हे एक अतिशय उत्तम व्यवसाय आहे. आणि हल्लीची पिढी थोडीफार बदलायला लागली आहे बरं का. मी तरी अगदी निराश नाही. कितीतरी मुलं मुलीसुद्धा शेती व्यवसाय करायला लागल्यात. यंग मुलं मुलींचं म्हणते मी, करायला लागलेत. कोकणासारखले ठिकाणी सुद्धा जाऊन त्या मुली गोठेचं असेल, त्यांचे घराचं असेल, सगळं शेतीवाडी असेल, सगळं मुली करतात. ह्याच्याशिवाय त्याला जोडून काही काही ते नवीन पर्यटन म्हणा, ॲग्रिकल्चरल टुरिझम म्हणून चालू केलेलं आहे. असं त्याला लागून आणि काही नवीन व्यवसाय पण चालू केलेले आहेत. असं नाही तुम्ही शेतकरी मुलाशी लग्न केलात म्हणजे तुम्हाला काही सोयी सोयीसुविधा मिळत नाही आहे, नाही. हल्ली काय कमी आहे हो, शेतकऱ्याच्या घरात जावा, त्याच्याकडे पण टी व्ही आहे, लॅपटॉप आहे, इंटरनेट आहे, मोबाईल आहे, सर्व काही आहे. आणि इंटरनेट असल्यामुळे तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. You are connected with the world. त्यामुळे कशासाठी त्याला आपण नाकारावं, हा माझा प्रश्न आहे. आणि मुलांना पण मी सांगणार आहे, शेती करताना फक्त शेतीवर अवलंबून राहू नका, त्याच्याबरोबर हां त्याचे पेस्टिसाइड्सचं असेल किंवा फर्टिलायझर्सचं असेल किंवा आणि कुठली त्याला लागणारी मशिनरी असेल, हे सगळेच त्याला जोडून व्यवसाय पण तुम्ही करा. म्हणजे काय होते, काय करतो म्हणजे फक्त शेती करतो म्हणायला नको, बिझनेस पण करतो म्हणता येते. आणि त्याच्याशिवाय बिझनेसमधनं तुम्हाला पैसा कायमस्वरूपी मिळत असतो. शेतीचं कसं सीझनल असते आणि शेतीचं काम पण सीझनल असते. आणि हल्ली तरी सगळे कामाला मशिनरी आलेली आहे. त्यामुळे तुम्ही शेती करता म्हणजे तुमचं उरलेला वेळ हा तुम्ही सत्कारणी लावायला प्रयत्न करा. आणि तुम्ही पण व्यवस्थित राहायला लागलात. मला नाही वाटत मुलींना नाकारायला कुठेही जागा राहील असं. आणि मुलींना तर मी सांगते, अहो एवढं शुद्ध पाणी, शुद्ध हवा, अगदी शुद्ध दूध दुभतं हवं एवढ्या. आणि हा आपण सिटीजमध्ये एक लिटर दोन लिटर मोजून घेतो, इथे घरातलं असलं की माहीत आहे तुम्हाला किती तुम्ही वापरू शकता, उरलं की दू तुम्ही विकू शकता. त्यामुळे तुम्हाला हवं असलेला व्यवसाय तुम्ही तिथेही चालू करू शकता. ह्या सगळ्या गोष्टीमुळे मला वाटते आपले सगळ्यांनी जरासा विचार करावा. आज मी का हा व्हिडिओ निर्माण केला म्हणजे जरासा आपण सगळे विचार करायला पाहिजे. शेतकरी नवरा नको गो बाई म्हणण्यात काही अर्थ नाहीये. तो नको का नको, दोन्ही बघा ना, प्लस पॉइंट्स बघा. आणि हल्ली बघा प्रत्येक शेतकऱ्याचे घरात फोर व्हीलर पासून सगळं आहे. तुम्हाला कुठे जायचं असलं तरी काही कमी नाहीये कुठे. उलट सिटीपेक्षा तुम्ही आनंदानं मला वाटते एखादा गावात राहू शकता. आणि इंटरनेटमुळे you are connected with the whole world. पूर्वीसारखं नाही आहे, दिवस बदललेत. त्यामुळे शॉर्टली मला वाटते ह्याच्या पुढे प्रत्येक मुलगी म्हणेल मला तरी शेतकरी नवराच पाहिजे बाबा. अच्छा, ऑल the best.